मी कुठे शिफ्ट होणार आहे, मला कुठे भेटले माझे मिस्टर, मला कुठे भेटले नव्या घरात, नवीन घर पण तुम्हाला मी दाखवणार. इतके इतके मेसेज यायला लागले, इतके मेसेज डॅमेज झालं होतं एवढं तर आहे त्यांना. मी तुम्हाला नाही बोलले होते की माझ्या माझ्या बहिणीकडं बघा मी बोलायला लागले मला ना असं काही गोष्टी आठवलं ना डोळ्यात पाणी येतं माझ्या लगेच. म्हणजे याच्या आधी म्हणजे खूप हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर तुम्ही थंबनेल बघितला असेलच की बहिणीकडे मी माझ्या मुलाला का ठेवत नाही आणि काय प्रॉब्लेम आहे, तर ते सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, काल ना मी लाईव्ह आली होती आणि लाईव्ह यायचा माझा काहीही प्लॅन नव्हता बरं का, खरं सांगते. मी ना ॲक्च्युली सकाळपासून खूप टेन्शनमध्ये होते काल. तर तुम्ही ते लाईव्हला बघितलंच आहे, परंतु लाईव्ह काय होतं ना, खूप मोठी असती ना, मग तुम्हाला बघायला पण ते एवढं मोठं थोडंसं हे होतं, म्हणून म्हटलं थोडंसं ह्याच्यात पण सांगते मी की मी टेन्शनमध्ये काय होते आणि विराजला बहिणीकडे का ठेवत नाही. मला बऱ्याच वेळा ना प्र म्हणजे असे कमेंट आलेली आहेत की बऱ्याच जणांना असं कन्फ्युजन आहे की का बरं बहिणीचं घर आहे तर तू ठेवत नाही विराजला, पुण्यात राहायचं आहे तर. तर ते आहेत काही प्रॉब्लेम आहेत बहिणीचे, मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट, काल मी टेन्शनमध्ये का होते तर, आणि अजून एक परवाच्या व्हिडिओमध्ये माझं राहून गेलं तर सांगायचं की विराज आत्ता सध्या राहतो कुठे आहे आणि तो हॉस्टेलला का राहत नाही. मी बोलले त्याच्यावर व्हिडिओ बनवला आणि मी म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवतो आणि आम्ही नाही का ते वेगळंच बोलत बसतो, असं होतं बरं का. कारण की तेवढं लक्षात राहत नाही ना बोलायचं की आपल्याला काय बोलायचं होतं आणि आपण काय बोलतो, ते प्रत्येकासंग होतं असं. तर विराज हॉस्टेलला त्या हॉस्टेलला का राहत नाही हे मी लाईव्हला सांगितलं आहे, पण दोन शब्दामध्ये मी तुम्हाला हे इथे सांगते आहे. ॲक्च्युली ज्या हॉस्टेलला विराज होता ना तिथे ना संस्थेचे जास्त करून मुलं आहे, म्हणजे संस्थेकडनं आलेले फ्रीमध्ये, फ्रीचे मुलं आहे शंभर, आणि जसे आमच्यासारखे जे पैसे भरून भरून जे मुलं गेलेले आहेत ते फक्त पाच सहा सात दहाच्या आतच, दहा म्हणजे पाच सहा सात मुलं होते फक्त पैसे भरून गेलेले, आणि ते त्यांना फ्री म्हणजे संस्थेकडनं आलेले मुलं आहेत, गरीब मुलं, ते खूप जास्त आहे. मग विराजला काय होतं ना प्रॉब्लेम व्हायचा, आणि त्यातल्याच मुलांनी विराजला मारलं होतं आणि ते मुलं तिथं आहे पण बहुतेक वाटतं. आणि तिथं काय होतं ना, बाथरूमला थांबावं लागतं, मग प्रत्येक गोष्टीला लाईन लावावं लागते आणि ते विराजला जमत नाही. मग किती वेळ आपण ते आंघोळीला थांबायचं, बाथरूमला थांबायचं, सकाळी उठल्यावर एवढी मोठी लाईन लावायची, तर त्याच्यामुळं विराजनी बाहेर घेतलं. त्यांनी मला हे सगळं सांगितलं. तर प्र पण प्रत्येकाने कमेंट केली, शेवटी विराजने ऐकलं नाही, पण त्याची पण काही मजबुरी होती विराजची, त्याच्यामुळं तो म्हटला नको मम्मी तिथं ना लई लाईन लावावं लागती प्रत्येक गोष्टीला, सकाळी सकाळी उठलं का मला आंघोळीला पण पाणी भेटत नाही, प्रॉब्लेम होतो म्हणे असं. तर मग जाऊ दे म्हटलं, मी काही नाही बोलले. त्याच्यामुळे तो तिथे बाहेर त्यांनी रूम घेऊन तिथे राहतो. आणि दुसरी गोष्ट, मला टेन्शन होतं कालचं, ते ही मी सगळे दोन चार मुद्दे आहे, मेन मेन मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये.
की मला आता ना जायचं आहे. मी कुठे जाणार आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे की मी कुठे शिफ्ट होणार आहे. पण ते ना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही सांगणार, ते मी तुम्हाला त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की मी कुठल्या, मी मुंबईला चालले की पुण्याला चालले का बँगलोरला चालले, मी कुठं कोणत्या शहरात चालले आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. <laughs> माझी जिंदगी नुसती फिरायची आहे, गावोगाव फिरायची जिंदगी माझी फक्त. <laughs> मी बऱ्याच ठिकाणी फिरून आलेली. तुम्हाला सांगते, मी चेन्नईला पण होते एक वर्ष. म्हणजे काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या कधीतरी. आणि मला ना बऱ्याच ताईने विचार म्हटले आहे की तू तुझ्या सेकंड लाईफची स्टोरी टाक की कसं झालं आहे मॅरेज, हे तुला कुठे भेटले, माझे मिस्टर मला कुठे भेटले. तर मी ना हे सेकंड जे मॅरेज आहे ना माझं, त्याच्यावर आहे ना मी माझ्या लाईफचे ना पार्ट बनवणार आहे, दहा दहा मिनटाचेच बनवणार आहे. तर ते ते पार्ट तुम्ही नक्की बघा. आणि ते कधी बनवणार आहे मी, आत्ता नाही सुरू करणार आहे मी ते पार्ट बनवायला. आता मी इथून जेव्हा शिफ्ट होणार नव्या घरात, नवीन घर पण तुम्हाला मी दाखवणार कसं आहे माझं आणि काय. आणि आता हे राहिला हा सामानाचा प्रश्न, कारण की मी ट्रान्सफर जे होणार आहे ना ते खूप लांब जात आहे आम्ही आता इथून कोलकातामधून. तर हे कपाट मी नवीन घेतलं आहे, तुम्हाला माहिती आहे बाजूला कपाट आहे ते नवीन घेतलेलं, हे समोरचं हे पण नवीनच आहे, ए सी आहे तिकडच्या रूममध्ये नवीन. तर ह्या सगळ्या गोष्टीचा ना मी खूप विचार करत होते कालपासून, मला खूप टेन्शन झालं होतं खूप जास्त. आणि माझे मिस्टर ना असं विचार नाही करत. आणि मी तुम्हाला सांगते, मी ऑल एक्सवर टाकलं होतं ना, ह्याची ॲड टाकली होती की कपाट वगैरे नाही का, पण त्याच्यामध्ये नाही का इतके इतके मेसेज यायला लागले, इतके मेसेज यायला लागले ना, कधी कधी म्हणतात ना त्याच्यावर फ्रॉड पण असतं. मग मी ते डिलीट मारली त्याच्यावरची ॲड. आणि मी माझ्या सोसायटीमधला जो ग्रुप आहे ना त्याच्यावर कपाट, वॉशिंग मशीन, फ्रीज हे सगळं टाकलं. तर माझे ते कपाट आहे ना तिकडचे जुने कपाटं त्या रूममध्ये, तर त्याच्यातले दोन कपाटं, हा ए सी, परत हे कपाट हे सोळा हजाराचं हे बारा हजारला विकलं. आता काय करणार ना, पडून मागतात लोकं. तर मग हे बारा हजारला कपाट एक जण नेणार आहे. बाहेर जे जिमची सायकल घेतली माझ्या मिस्टरांनी नवीन सायकल, ते तुम्हाला दाखवलं मी नंतर. ते नाही सायकलवर बसून जी एक्सरसाइज करायची सायकल आत्ता नवीन घेतली होती, ती साडेआठ हजाराची घेतली होती काहीतरी, तर ती पण विकली, पाच हजाराला विकली. फ्रीज घेतलेला आहे तेरा चौदा हजाराचा फ्रीज गेला आहे, साडेचार हजाराला फ्रीज विकला आहे. तर असं सामानना मी डोकं लावून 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 मी म्हटलं किती सामान आपण असं ठेवून जाणार ना, असं विकलं तर थोडं आपल्याला पण त्या पैशांचा काहीतरी उपयोग होईल, म्हणून मी थोडं थोडं सामान आपलं हे केलेलं आहे. तर आता राहिलं काय, वॉशिंग मशीन राहिलेली आहे, हे प्लास्टिकचं कपाट हे राहिलेलं आहे. आणि आम्ही जिकडे जाणार आहे ना ते मुव्हर्स पॅकर्स आहे बरं का, घेऊन जायचं, कारण की आम्हाला आता गाडी घेऊन जायची ना, आमची गाडी तर आहे आणि गाडी नवीन आहे, गाडी तर विकता येत नाही आणि गाडीचं पण कसं ट्रान्सफर करून घ्यावं लागेल ना गाडी. तर मग ना मुव्हर्स पॅकर्स आहे ना त्याच्यामध्ये आम्ही ट्रान्सपोर्टमध्ये टाकणार आहे सामान. पण मी जिकडे आम्ही फ्लॅट घेणार ना तर तिकडे आम्ही फर्निश फ्लॅट घेणार आहे, ठीक आहे. कारण की मला माहिती आहे, माझी मैत्रीण जेव्हा आली ना, तिचं कपाट आहे ना कपाट, आता हे नवीन कपाट आहे, पूर्ण डॅमेज झालं होतं, एवढ्या लांबच्या प्रवासामध्ये डॅमेज होणारच ना वस्तू. त्याच्यामुळे मी म्हटलं डॅमेज होण्यापेक्षा विकून टाकू, थोडे चार पैसे कमी येतील, पण ते डॅमेज हो झा झालेली वस्तू आपण करणार काय, इकडून उचलायची तिकडे उच ठेवायची, मग जाऊ दे म्हटलं विकून टाकू. तर असं सगळं झालं आहे. आणि दुसरी गोष्ट एक खुशखबरी पण आहे तुम्हाला सर्वांना, म्हणजे मला एक गोष्टीचा आनंद झाला आहे, कारण की आम्हाला खूप टेन्शन होतं. कारण की बघा फ्लॅट सोडताना कसं असतं ना, सगळं फ्लॅट आहे ना लाडूंनी खराब केलेलं आहे. तुम्हाला खरं सांगते, सगळ्या भिंतींवर आहे ना असं वठवलेलं आहे त्या भिंतींवर. आणि ओनर कसे असतात ते ना पेंटिंग करून मागतात, फ्लॅट आम्हाला जसं होतं तसं द्या. आता हे म जर ए सी काढलं ना तिथं सगळे होल पडलेले, ते बुजवायचे, पेंटिंग करायचं, म्हणजे किती काम हे, म्हणजे खूप जास्त असं हे पडदे काढायचे, किती किती सामान मी पॅक करणार, कसं कसं करणार, मला खूप टेन्शन होतं. तर हे टेन्शन माझं सगळं गेलेलं आहे, कारण की ना माझ्या मिस्टरांचे जे फ्रेंड आहे ना ते तिकडच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि त्यांना रेंट जास्त आहे. त्यांना मी तुम्हाला नाही बोलले होते की माझे एक मी पहिले पहिले मी त्यांना त्यांच्या घरी पण त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं. आ, मी आहे व्हिडिओ, फ्रेंड आले होते, कुठल्या चेन्नईवरनं आले होते ते, आठवतं का तुम्हाला? तर ते ना ना रेंट जास्त आहे, मग ते काय करताय माझ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होत आहे, माझ्या इथं रेंट कमी आहे, तर ह्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होत आहे ना. मग त्यांनी काय केलं, आमचा हा ए सी पण घेतलेला आहे. मग आता हे ए सीचं टेन्शन गेलं आम्हाला, फक्त तो तिकडचा एक ए सी आहे ना तो घेऊन जायचा आहे, एक ए सी, किचन किचनचं सामान सगळं ते नेणार आहे. आणि ते मुव्हर्स पॅकर्सवाले असतात ना, ते ना बॉक्स वगैरे आणून त्याच्यामध्ये त्याचं तर फायनल करायचं आहे पेमेंटचं किती घेणार. मग त्याच्यात गाडी आमची फक्त किचनचं सामान मी म्हटलं राहू द्या नाही का, आपलं किचनचं सामान आपण फुल फर्निश घेतल्यावर तिथं कशी भांडी आहे काय भांडी आहे, आपली आपली भांडी आपण घेऊन जाऊ, <laughs> आपला संसार आपण घेऊन जाऊ. थोडं का होईना माझ्या आठवण नको का माझ्या इकडचे भांडे, किती किती ठिकाणी माझ्या असेच संसाराचं नाही का. मी तुम्हाला सांगते अक्षरशः मला ना असं म्हणजे कधी कधी रडायला म्हणजे असं हे होतं. मी कितीतरी वेळा असं नका इकडे घर चेंज कर, तिकडे घर चेंज कर, म्हणजे हे हे लग्नाच्या आधी तर हे हे सारं टेन्शन मला खूप म्हणजे मी दिवसापासून म्हणजे घेत आलेली नाही का, म्हणजे म्हणजे याच्या आधी म्हणजे खूप घरं मी चेंज केलेली आहे. पण आता कसं ना, आता मी हे जेव्हा चेंज करते ना, आता मला सपोर्ट आहे, मिस्टर आहे सोबत. पण ह्याच्या आधी माझे खूप हाल झालेले, खूप हाल झालेले. म्हणजे असं आठवतं हो, आता मी जेव्हा घर खाली करते ना, तर मला सगळे माझ्या त्या पुण्याच्या गोष्टी आठवायला लागल्या. ते तिकडनं पण मी घर खाली केलं, किती किती ठिकाणी गेले, सगळ्या गोष्टी नाही का. आणि तर झालं आहे थोडंसं माझं टेन्शन कमी झालं आहे. आणि माझा विराजचं पण आता मला टेन्शन कमी आहे की विराज सेटल झाला आहे, कॉलेजला जातो जातो तिथं त्याला जेवणाची पण मेस घरगुती भेटली आहे, ते पण एक झालं आहे ठीक. आणि ना दुसरी गोष्ट काय सांगणार होते मी तुम्हाला, हां हां माझ्या बहिणीकडं बघा मी बोलायला लागले मला ना असं काही गोष्टी आठवल्या ना डोळ्यात पाणी येतं माझ्या लगेच. तर माझ्या बहिणीकडं माझ्या विराजला मी का ठेवत नाही किंवा माझी बहीण माझ्या मुलाला का ठेवत नाही, मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली ना माझी बहीण, माझे वडील जेव्हा वारले तेव्हा पण ती आली नव्हती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणती बहीण, जिच्या घरी मी आत्ता गेले होते त्या बहिणीबद्दल सांगते. वडील माझे वारले तेव्हा ती आली नव्हती. आणि ॲक्च्युली काय झालं ना, ती ना खूप तिला म्हणजे खूप आजारी असते, ती नेहमी आजारी असते. माझे वडील वारले ना तेव्हा तिला ॲडमिट केलं होतं तिच्या मिस्टरांनी, ती आजारी होती त्यावेळेस. त्याच्यामुळे आम्ही तिला कधी फोर्स नाही केला. ती तुम्ही बघितलं आहे ना व्हिडिओमध्ये, माझी बहीण किती अशी एकदम बारीक होऊन गेलेली, चेहरा कसा झालेला तिचा. तिला ना बार बार बाथरूम वगैरे व्हायची त्यावेळेस नाही का वडील वारले तेव्हा तिला आम्ही बोलवलं नाही तिला कधीच. तिला म्हणलं तू काही टेन्शन घेऊ नको, तू नाही आली तरी असं काही टेन्शन घेऊ नको, मी आहे. तर ती तरी पण एकदा वडिलांना भेटायला पण आली होती माझ्या. परत माझ्या वडिलांना हॉस्पिटलला न्यायला मला थोडंफार तिने थोडंफार पैशाची पैसे पण मला तिने दिले होते. तिच्याकडनं मदत म्हणून तिने मला थोडेसे दिले होते तिच्या तिच्या ऐपतीप्रमाणे, ठीक आहे. तर मग तिच्याकडं विराजला ठेवणं आता कसं असतं ना, ती ठेवायला तिला काही नाही, पण तिच्याकडे कसं ना झाडून पुसून घ्यायला बाई नाही आहे. त्या ती राहते खूप आतल्या साईडला, मग विराजला कॉलेज जाणं येणं खूप अवघड होणार, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट तिला होत नाही हो, नाही होत तिला, मला माहिती तिला होत नाही. ती बिचारी कसं तरी तिचा नवरा आणि तिची पोरगी सांभाळती, त्याच्यामुळं आम्ही तिला काहीच बोलत नाही असं. आणि माझ्या म्हणून म्हणजे मला हे सांगायचं होतं की सगळ्यांना तुम्हाला असं कन्फ्युजन आहे की तुझी बहीण तुझ्या मुलाला का ठेवत नाही, तर हेच प्रॉब्लेम आहे. आपण पण तिचा विचार करायला पाहिजे ना, असं आहे ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला काय सांगायचं होतं बाई, मी ना विसरते बरं का, सांगायला लागले ना खरंच मी विसरते. <laughs> म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर ना विचार करते की मला काय काय तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्हाला सांगते ना तर खूप मन हलकं होतं बरं का माझं, कारण की तुमच्या सगळ्यांचे कमेंट्स मी वाचत असते. तर मला तू असा एक सल्ला पण भेटतो की असं नाही असं करायला पाहिजे. मला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये ना खूप साऱ्या ताईंनी मला असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, खूप छान छान सल्ले दिलेले आहे. आणि काल पण मी लाईव्हला आलते ना, तर लाईव्हमध्ये पण मला खूप ताईंनी म्हणजे बरेचसे असं म्हणते की मुंबईला ये. आणि एक ताईची कमेंट अशी आहे की पुण्याचे लोक काही भामटे असतात <laughs> भामटे असतात. अहो असं नका बोलू, माझ्या पुण्याचे लोक सगळे चांगले आहे बरं का. काय पुण्याचेही लोक चांगले आहे, बॉम्बेचेही लोक चांगले आहे, ऑल महाराष्ट्राचे लोक चांगले आहेत, म्हणून म्हणते जय महाराष्ट्र. <laughs> तर आहे ना माझ्या महाराष्ट्रामधले कुठल्याच शहरातले लोक वाईट नाही आहे, सगळ्या शहरातले लोक छान आहे. आपले मराठी माणूस खूप छान आहे. त्याच्यामुळं पर्टिक्युलरली पुण्याचे लोक असे, मुंबईचे लोक असे, असं नका बोलू बरं का. माझ्या चॅनलवर तर असं नका बोलू. माझ्यासाठी सगळे लोक चांगले आहेत, ठीक आहे. मराठी आपले लोक सगळे चांगले आहेत. तुम्ही सगळे मला एवढे सपोर्ट करतात, तर तुम्ही तुम्ही याच्यामध्ये मला काय माहिती कोण कुठल्या जातीचे आहे, कोण कुठले, कोण कुठले, पण मला सपोर्ट करतात ना, पण तुम्ही चांगलेच आहात. हां, माझे व्हिडिओ बघतात, मला एवढं तुम्ही टाईम देऊन माझे व्हिडिओ बघतात, मला एवढे छान छान कमेंट करतात, मला किती समजून सांगतात, माझ्या विराजबद्दल मला किती सांगतात, माझ्या साहिलबद्दल मला तुम्ही किती सांगतात की साहिलला हे सांग ते सांग ते सांग. म्हणजे मग तुमच्यापेक्षा कशी चांगले लोक अजून पाहिजे तुम्ही सांगा ना. हां, पुण्यातलेही भरपूर माझे सबस्क्रायबर आहेत आणि मुंबईचे पण माझे सबस्क्रायबर भरपूर आहेत. तर हे सगळं म्हणलं चला आज तुमच्यासोबत थोडंसं. आणि आता रात्रीचे किती वाजले, नऊ वाजले. मला ना मी हा कुर्ता घातला आहे, तयार झाली आहे. ॲक्च्युली मला जायचं आहे, माझी वरती फ्रेंड म्हणजे फ्रेंड आहे इथे खूप भरपूर साऱ्या, सगळ्यांना खूप दुःख झालं आहे मी चालले आहे तर. तर त्यांनी ना बोलवलं आहे मला. त्यांचं ती एक मैत्रीण ना जवळजवळ महिनाभर नव्हती, ती गेली ती दिल्लीला, तर ती आज काल आली आहे, तर तिने भेटायला बोलवलं आहे. मी चालले आहे तिच्याकडं. आणि लाडू इकडं झोपली आहे. नऊ वाजले रात्रीचे. लाडूला जेवण वगैरे घातलं, ती झोपली आहे. पप्पांना खिचडी लावली आहे मी आता, तांदळाची खिचडी असते ना साधी सिंपल, ती लावली आहे. आता थोड्या वेळाने त्यांना जेवायला वगैरे देते. काळजी करू नका तुमच्या जावयाची, <laughs> जावयाला जेवायला घालते. <laughs> एक ताई म्हणते अरे त्याला स्वयंपाक येत नाही ना म्हणून जावई <laughs> त्या दिवशी नाही का दा माझे मिस्टर म्हणतात की थोडं तो तोंडाला चव नाही म्हणून जे आपण जेवण करू बाहेर. तर एक एक ताईचं कमेंट आहे की तुला स्वयंपाक येत नाही चांगला म्हणून तुझा नवरा बाहेर नेतो जेवायला. मला येतो अहो स्वयंपाक चांगला, असं नका बोलू, <laughs> येतो मला स्वयंपाक चांगला. <laughs> मला खूप हसायला आलं बरं का त्या कमेंटला तुमच्या. तर चला मग असं बोलता बोलता तेरा मिनटं होऊन गेले मला. मी बोलायला लागले ना खूप बोलते. तर आता नऊ वाजले का, चला रात्रीचे. आता तुम्ही दुपारी बघत असाल हा व्हिडिओ, हो की नाही? मी हा माझा व्हिडिओ अपलोड करण्याचा टायमिंग आहे दुपारचा, बारा साडेबाराचा टायमिंग आहे माझा व्हिडिओ अपलोड करण्याचा, ठीक आहे. तर मी दुपारी करत असते व्हिडिओ अपलोड, आणि कसं ना कधी कधी मध्ये पण करत असते म्हणा, पण माझा टायमिंग आहे दुपारचंच करायचं. मी रात्रीभर व्हिडिओ एडिटिंग करते आणि दुपारी पोस्ट करते. आणि दुसरी गोष्ट, लाईव्हला यायचा माझा काही टायमिंग नाही आहे. काल मी सगळ्यांना सगळ्यांना सॉरी बोलते, मी एवढं उशिरा लाईव्हला आले, सगळे तुम्ही झोपले होते. आणि ज्या पण ताई आल्या होत्या त्यांच्याशी मी गप्पा मारल्या आणि लाईव्ह ऑफ केली. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी का होईना माझी लाईव्ह बघितली, मला कमेंट केल्या, मी सगळं बघितलं. म्हटलं मला इतकं असं वाटलं की मी काहीतरी करून दाखवलं माझ्या लाईफमध्ये, की म्हणजे बघा ना माझी लाईफ काय झाली काल झालेली, पण तुम्ही ती इतकी प्रेमाने पूर्ण ऐकली आहे आणि त्याच्यावर तुम्ही मला कमेंट्स केले आहे. मला खूप खूप म्हणजे खूप आनंद झाला त्या गोष्टीचा, की नंतर का होईना तुमचं प्रेम माझ्यावर म्हणजे आहे, खूप प्रेम आहे तुमचं माझ्यावर. तुम्ही एवढे सगळे कमेंट्स केले आहे मला लाईव्हला की ताई मुंबईला ये, एक म्हणतं पुण्याला ये, एक म्हणतं मुंबईला ये. <laughs> येणार आहे, येणार आहे, <laughs> येणार आहे, काळजी करू नका. पुणे मुंबई येणार आहे मी, ठीक आहे. आणि पुण्याचे जे पण असतील त्यांना पण भेटणार, मुंबईचे माझे सबस्क्रायबर त्यांना पण भेटणार, मी सगळ्यांना मी भेटणार आहे, ठीक आहे. तर जाऊ का मग आता, का अजून बोलू? बोर तर नाही होते ना तुम्हाला? खरं खरं कमेंटमध्ये सांगा, आम्हाला बोर होत नाही ताई. <laughs> चला जात्या, बाय बाय, गुड नाईट.